मालेगाव तालुका पोलीस स्टेशनने केलेल्या धडाकेबाज कारवाईमुळे एकाच वेळी तब्बल त्रेपन्न गोवंशांचे प्राण वाचवल्याने त्यांच्यावर सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आज रोजी मालेगाव तालुक्यातील गोरक्षकांनी तालुका पोलीस स्टेशन येथे पोलिसांची समक्ष भेट घेऊन त्यांचा सत्कार करून अभिनंदन केले. नाशिक ग्रामीणचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक तेगवीर सिंग संधू, उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत बाविस्कर सो यांच्या मार्गदर्शनाखाली आणि मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक तुषार भदाणे, पोलीस हवालदार प्रकाश बनकर व पोलीस कॉन्स्टेबल किरण राऊत यांनी काल रोजी चिखलोहोळ शिवारात एच आर सदुसष्ट व्ही छत्तीस तेरा या टाटा कंटेनरला पकडल्यानंतर त्यामध्ये मालेगाव शहरात कत्तलीच्या उद्देशाने निर्दयतेने दाबून कोंबून एकमेकाला इजा उत्पन्न होईल अशा पद्धतीने बेकायदेशीर वाहतूक करत असताना त्रेपन्न गोवंश जनावरे पोलिसांना आढळून आली. यावेळी पोलिसांनी तात्काळ ॲक्शन घेत एकूण पस्तीस लाख वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून आणि गोवंश जनावरांची सुटका करून त्यांना पुढील पालन पोषणासाठी श्री गोशाळा पांजरापोळ संस्था मालेगावच्या शाखा दाभाडी येथे उपचारासाठी व संगोपनासाठी रवाना केले आहे. अशा प्रकारच्या पोलिसांनी स्वयंस्फूर्तीने केलेल्या कारवाईमध्ये एकाच वेळी तब्बल त्रेपन्न गोवंशांचे जीव वाचल्याने गोरक्षक व सामाजिक कार्यकर्त्यांनी समाधान व्यक्त केले असून आज मालेगाव शहरातील गोरक्षक मच्छिंद्र शिर्के, विनोद निकम, संदीप भुसे, गोपा देवरे, गणेश बोरसे, किरण हिरे, योगेश देसले, पंकज आहिरे, महेंद्र आहिरे, प्रवीण सूर्यवंशी, प्रल्हाद शेवाळे यांनी मालेगाव तालुका पोलीस स्टेशन येथे प्रीतम चौधरी, तुषार भदाणे, किरण राऊत प्रीतम चौधरी, तुषार भदाणे, किरण राऊत, प्रकाश बनकर यांची प्रत्यक्ष भेट घेऊन सत्कार करत अशा प्रकारच्या अनेक कारवाया होऊन गोवंशांचे प्राण पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून वाचवण्याची भावना व्यक्त केली आहे. वृत्तसंकलन तुषार गायकवाड, मालेगाव.
त्यांना आनंद होतोय की गोरक्षकांपासून जो बऱ्याच दिवसापासून प्रयत्न चालला होता, त्या प्रयत्नाला आज मालेगाव पोलीस प्रशासनाच्या मदतीने एक मोठं सहकार्य लाभलं आणि मालेगाव तालुका पोलीस स्टेशनने केलेल्या एकाच कारवाईमध्ये जवळपास त्रेपन्न गाय आणि गोवंशाचे प्राण वाचले. आपल्याला सर्वांना माहिती देतो की आपले मालेगाव माफ करा नाशिक ग्रामीण पोलीसचे निरीक्षक माननीय बाळासाहेब पाटील साहेब आणि अप्पर पोलीस अधीक्षक तेगवीर सिंग सिद्धू साहेब आणि उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत बाविस्कर साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे पी आय प्रीतम चौधरी साहेब यांनी केलेल्या नेतृत्वाच्या कारवाईमध्ये माननीय किरण राऊत जे आपले मालेगाव तालुका पोलीस स्टेशनचे चालक आहेत, त्यांनी दाखल केलेल्या फिर्यादीमध्ये पी एस आय भदाने साहेब आणि पोलीस हवालदार प्रकाश बनकर साहेब यांनी जी कारवाई केली, त्या कारवाईमध्ये एकाच वेळेला एका कंटेनरमध्ये जवळपास त्रेपन्न गाय आणि गोवंश जे मालेगाव शहरात क गोतस्कर कत्तलीसाठी घेऊन चालले होते, असे त्रेपन्न गाय आणि गोवंश वाचवण्यात आले आणि त्या गाय गोवंशाचं पुढील पालनपोषण करण्यासाठी त्यांना श्री गोशाळा पांजरापोळ संस्था दाभाडी या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे जी कारवाई झाली ही कदाचित मालेगाव शहरातील एक वेगळी कारवाई आहे का एका वेळेला एक मोठा कंटेनर पकडणं आणि त्या कंटेनरमध्ये जवळपास त्रेपन्न गाय आणि गोवंश वाचवले जाणं ही खरोखर पोलीस प्रशासनाची कौतुकास्पद कामगिरी आहे आणि या कामगिरीचं श्रेय प्रशासनाला मिळावं याची दखल घेतली जावी हा हेतू ठेवून आपल्या मालेगाव शहरातील, मालेगाव तालुक्यातील सर्व गोरक्षक या ठिकाणी पोलीस प्रशासनाचा सत्कार करण्यासाठी आलेले आहे. या ठिकाणी फिर्यादीचा दाखल क्रमांक सहाशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात असून भारतीय न्याय संहिता कलम तीनशे पंचवीस, महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा आणि केंद्रीय प्राणी संरक्षण कायद्याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आणि आम्ही पोलीस प्रशासनाला एक विनंती करतो की ह्या कारवाईमध्ये जास्तीत जास्त कठोर कारवाई करून जे काही गोतस्कर इतक्या मोठ्या प्रमाणावर मालेगाव शहरामध्ये शेतकऱ्यांच्या मालकीचे असलेले शेती उपयोगी गाय आणि गोवंश कत्तलीसाठी घेऊन जातात, अशांवर कडक आणि कायदेशीर कारवाई करावी का ज्या पद्धतीने याच्यानंतर अशा प्रकारे कोणी मालेगाव शहरामध्ये ध्येय गाठणार नाही, असं आम्ही या ठिकाणी पोलीस प्रशासनाला एक आवाहन केलेलं आहे. धन्यवाद.